नमस्कार मंडळी, आज आपण श्रीकृष्णाला अतिप्रिय असा गोपाळकाला आणि बालगोपाळांना पण आवडणारा असा हा साध्या सोप्या पद्धतीने गोपाळकाला कसा करायचा ते पाहणार आहोत. अष्टमीला आपण या गोपाळकाल्याचाच नैवेद्य दाखवला जातो. पाहू शकतात खूप सुंदर, खायला पण खूप अफलातून लागतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे एक वाटी लाह्या घ्यायचे, एक वाटी पोहे घेतलेले, दोन घ्यायचे, कोथिंबीर, दही, इथे हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा करून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घ्यायचे. इथं चार चम्मच साखर घेतलेली, जिरे पावडर घेतलेली आहे आणि आवश्यकतेनुसार ताक घ्यायचे. सगळ्यात आधी आपण इथं ताक टाकून घ्यायचे. ताक टाकून झालं की लाह्या टाकायचे. जे भिजवून ठेवलेले होते आपण ते पोहे टाकून घ्यायचे. आता हिरव्या मिरच्या आणि आल्याचा ठेचा टाकायचा आहे. साखर, मीठ, जिरे पावडर, दही आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. सगळे हे मिक्स करून घेतलेले आहे. हे पाच मिनिटं आता झाकून ठेवायचे. गोड, आंबट, तिखट खूप छान होतो हा गोपाळकाला. पाहू शकतात पाच मिनिटं आता झाकून ठेवणार आहोत. पाहू शकतात पाच मिनिटं आपण हे झाकून ठेवलेला होता हा गोपाळकाला, मस्त फुगला आहे. आता आपण काढून घेणार आहोत. मस्त असा गोपाळकाला बनून तयार आहे. तर तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने हा गोपाळकाल्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.